तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता टाकले ह्यांना खायला. सकाळी आपण यांना भुसा खायला टाकलाय. तवारच्या गोट्यात पण यांना खिलेरीला त्यांना खायला ठेवले. फक्त बैलांना राहिले, तर बैलांना कुट्टी आणायची आणि ह्यांना भुसा खायला ठेवलं गावरांगला आणि त्यांना. हिला पण मेथी घास टाकला होता, तर ती मेथी घास खात नाही, तिकडे खाली पडलाय. पण भुसा खाते थोडा थोडा, भुसा पण लय खात नाही, उगं थोडाच खाते म्हणजे सध्याला. आणि ही जी पिल्ली ही इकडं उड्या हाणते. चल चल ये इकडे चल. ती आई तिकडं आणि ती खेळते इकडं. त्याला जास्त माणसाची सवय लागली ना. इकडे इकडे गाय लगेच वरडे त्याच्या जवळ गेलं की. चल ना तिकडं आईकड. चल तुला तुझ्या आईकड सोडतो, ये इकडे चल, पुढे चल, इकडे इकडे इकडे. इथं तुझी आई पळ. ते जाते, त्याला सगळं माहिती. गेला आता प्यायला, पण ते अगोदरच पोटभर पिलेलं आहे, त्याच्यामुळे लगेच तिथं. आता बघा, ह्याला बांधलंच नाही तरी निवांत बसले त्याच्या जागेवर. आणि ते कुठे येऊन बसले नाही का, हे बघा इथं इथं त्याची मेके बांधायची, इथं दोरी टाकली होती, त्यांना बांधायची इथे येऊन बसलं होतं. ते कंटाळलं ना, सकाळी धार काढल्यापासून उड्या मारित होतं, मग कंटाळून कंटाळून बसले. आता असं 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 झोप, असं झोप खाली, असं झोप ना खाली, खाली झोप बरं. हां, तेव्हा ते डोक्याला हात लाव. झोप झोप. याला म्हणतात कवळवून खाणं. कसं कवळवून, सकाळचं कवळवून कशी खाते, म्हणजे मस्त झोपली उन्हाला. आणि त्याला खाली पण सगळं मऊ आहे, म्हणजे ते खाली ना सगळा पाला पाचोळा आहे ना सगळा, तर त्याच्यामुळं मऊ आहे खाली. ही गाय तिला झोपू देत नाही, सारखा आवाज करते.
आता पहिले ह्याला चरायला बांधतो. पाणी पिले ते सकाळचं. चल हे प्यायचं का आणखीन? बस का मग चल हिरे. तिकडं घरी कुठं आहे? चल हिरे, ए पुढं चल ना हिरे. जातच नाही, त्याला घरी जायचंय. त्याला सोबत नाही ना कोणी. हरण्या असल्यावर चलतो तो हरण्यासोबत खेळत, पण एकटा म्हणलं की त्याला नको वाटतंय लांब यायला. हिरेला बांधलं इथं आपल्या मेथी घासापाशी चरायला. त्याचं चरून झालं ना, त्याला इथंच मी मेथी घास कापून टाकेन जागेवरच. सध्या तरी खातोय तो. त्या पांढऱ्याला सोबत हे तांबडं पण आणून बांधलं इथं, दोघं सोबत चरते. चला मित्रांनो, आता आपल्याला जेवायचं आहे. तर मी आधी खाणार आहे मलिदा. तर हे एक आहे ना, तर हे गूळ, तूप आणि चपाती, तर हे मी अगोदर खाणार आहे. ह्याच्या अगोदर चव बघतो. बाकी आपल्याकडनं ही बनवली कोबीची भाजी नाही, कोबीची भाजी आणि ही आपल्या वालाच्या शेंगाची. कोबी आपण विकत आणलाय, पण वाल आपल्या घरावर वेले ना, तर त्याची वालाची भाजी. आपण हे भांडं वापरत नाहीत, फक्त आईने कढईत बनवून ह्या भांड्यात टाकली भाजी. नाही तर आपण ह्या भांड्यात काही गरम नाही करत, जर्मलच्या भांड्यात. तर मी ना आता ह्याची टेस्ट तुम्हाला सांगतो, छान लागते हे. कोरो वाटा नग नग वाटा नग भारी लागतं. मला लहानपणापासून खायची सवय ना, तर त्याच्यामुळे चांगलं लागतं. आणि ह्याला मलिदा म्हणतात. मलिदा आपण भाकरीचा बनवू शकतो, पण चपातीसोबत चांगला लागतो चपातीचा. तर ह्याला जागेवर बांधलं, ह्याचं दुसरं दाव होतं ना, तर ते काढून घेतले. आणि हे दाव आहे ना, तर हे सध्याला मी व्यसनच लावून ठेवले, म्हणजे थोडंफार त्याला सवय लागावं व्यसनीची. कारण कधी कधी झुपल्या झुपल्या ना जरा गौरांग जास्त स्पीड घेतो ना, तर त्याच्यामुळे थोडंसं व्यसनी मोरकीला आकडतच नाही. मग त्याच्यामुळे पुढं मोटरसायकल वगैरे आली ना, तर आकडायची सवय लागावं म्हणून त्याला आता व्यसनीला ठेवलं आहे. व्यसनीला कसं गुरं लवकर कंट्रोल होतात, म्हणून त्याला ठेवलं आहे व्यसनीला. बाकी बैल तिकडं खात आहेत. ह्या बाकीच्या गुरांना तर सकाळी खायलाच ठेवलं होतं. आता बैलांना घेऊन जाणार आहे मी आपले गाजर काढायला. बैल आपण तो शिकवतोय, म्हणजे आपल्याला कधी कधी जर हे बैल आजारी असले किंवा कधी जास्त काम असेल तर ते बैल आपल्याला वापरता येतील. मग त्याच्यामुळे आपण त्यांना शिकवतोय काम, तर व्यवस्थित शिकलेत. आणि बैलांचं तर आपल्याला रोजच काम आहे, म्हणजे बैलांचं बैल आपल्याला रोजच लागतात शेतीसाठी. मलाच प्रश्न पडतो की काही काही लोक बिना बैलाची शेती कशी करतात. ऊस ठीक आहे बिना बैलांचा होऊ शकतो, पण बाकीचं पेरायचं वगैरे ठीक आहे, होतं ट्रॅक्टरने, पण पैसे जातात बाहेर. आता नांगर झोपलाय, गाजरं काढायचे आहेत आपल्याला नांगराच्या मदतीने. तर हे बघा आता सध्या अशी गाजरं निघतात नांगराच्या मदतीने. आता पप्पा आलेत, मी बैल दाबतो. चल चिमणी.
हम्म. चिमणी आहे, चिमणी चिम. हे गाजरचे एक तास काढले, आता गाजर गोळा करायला चालू आहे. म्हणजे ह्या तासातले गोळा करून इकडे टाकायचे. तर असे गाजर आहे पप्पा इकडे टाकते. मी थांब हा मी थांबलो तर बैलापाशी, बैल जरा हालचाल करते ना नांगराला त्याच्यामुळं. तर हे बघा असे गाजरं निघून राहत जातात. मग हे थोडे उघडे पडलेले असे काढायचे, इथले पण जे उघडे ते खाली पडलेले गोळा करायचे, हे असे एका जागेवर टाकायचे. इथं ढिगोरा. चला आता गुरं सोडले चरायला. ते बघा खिलरी रोडवर सगळ्यात पुढं चरती, ते रानात घुसायला लागली तिकडं. ही गावरान गावळ्या खाते लिंबाचा पाला. ही स्टॅलिन इथं चरायला बांधली होती, स्टॅलिनला सोडले आणि गुरं पण आले तर आता चरून ये महाग. तर मी ह्या इथं थांबतो जरा. हो चला एकदा ह्यांच्या जागा बदलून घेतल्या. हिऱ्याला होता तिथंच साईडला सरकवलं थोडंसं, आणि हरण्या तिकडं पाठीमागं होता तर त्याला लांब समोर बांधले, कारण की इकडं जागाच नव्हती, सगळे बांधून झालेत सगळ्या जागेवर. ही म्हणजे आता त्यांना एकदा आणून बांधलं होतं, मी दुपारी एकदा जागा बदलल्या होत्या आणि आता दुपारच्या नंतर एकदा जागा बदलली, म्हणजे दोनदा त्यांच्या जागा बदलल्यात. तीन जागेवरचं खात आहेत ते एक दिवसात. परत घरी गेल्यावर हिऱ्याला पण खायला टाकावं लागतं आणि हरण्याला पण घावणीत टाकलेलं असतं त्याच्यासमोर, मग तो तो खातो घावणीतला हरण्या पण. कारण की आता पावसाळ्यासारखं म्हणजे जास्त वाढलेलं गवत नाही आणि जागा बदलायसारखं येणं होत नाही. म्हणजे घरी नाही टाकलं तरी ॲडजस्ट होतं, पण आपण टाकतो त्यांना थोडं थोडं, कारण दिवसभर पण इकडे चरायला बांधलेले आहेत ना. हे आपल्या मोसंबीच्या शेतातला गहू सगळ्यात उशिरा निसवलाय, निसवलाय हा पण पूर्ण कुठं कुठे निसवायला लागलाय. म्हणजे बघा हा अर्धाच निसवलाय, ह्याला आणखीन पान बाजूला निघायचं राहिलंय. तर असं पण हा पण निसवलाय गहू. ह्या गव्हात मोहरीले आली रे. मागं सरकताना त्या पाईपवर पाय पडला, थोडा पाय घसरला होता. मी पण बैलाला कंट्रोल केल्यासारखं स्वतःला कंट्रोल करतोय पाक पाक करून. हे बघा मोहरी किती आली रे ह्याच्यात. आपल्याला घरी खाण्यापुरती होती मोहरी. ह्याच गव्हात जास्त मोहरी आली. आपल्या हरभऱ्याच्या शेतात पण मोहरी, पण तिथं कमी. ह्या मोसंबी शेतातले आली. हे बघा इकडं पण हे पिवळे फुलं. उद्याच्यासाठी एवढा नेपेर आणून ठेवलाय आणि आज काय ऊस आणायलाच गेलो नाही, म्हणजे वेळच भेटला नाही, तर त्याच्यामुळे नेपेरच मी जास्तीचं तोडलाय. उद्याच्याला बैलाला नेपेरच टाकू. आणि काल बैलगाडी घेऊन गेलो होतो ना, जरा जास्त ऊस आणला होता, तर मी ह्या जरशा गाणला पण ऊसाचीच कुट्टी टाकली. मला बघून उठली काय, थांब तुला जागा बदली तो. हा चल या माझ्या मागं. बस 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 ना.
थांब थांब. आता पाठीमागे आई आली. आई शेतासाठी घास कापणार आहे आणि मी या दोन पिल्ल्याला घेऊन जाणार आहे, कारण संध्याकाळची वेळ झाली. दोघांना सोबतच नेणार आहे मी. हिऱ्या हिऱ्याला मस्ती करतोय जातानी, तर पण दोघांना सोबतच नेतो, म्हणजे माझी एक चक्कर वाचन दोघांना सोबत नेल्यावर. हा, आणि खपली गहू बघितल्याला दोन चार दिवस झालं, तर तुम्हाला दाखवतो. आता निसून थीर झालं, म्हणजे सगळ्या ओंब्यात ना पानातून बाहेर आल्यात, म्हणजे ह्याला म्हणतात निसून थीर झालेला गहू, म्हणजे निसून थीर झालाय. हा लोळा आहे बरं काय, बघा इथं तिथं समोर पुढं एक डामका आहे. आता लोळा आहे कुठं कुठं, त्याला आपण काय नाही करू शकत, पण जो उभा आहे तर पंधरा टक्के लोळा, म्हणजे जो जो काय उभा आहे ना ऐंशी नव्वद टक्के, तर तो तर चांगला आहे आपला गहू सध्या तरी. आणि ही ओंबी आहे ना, तर हिची हाईट होणार आहे आणखीन. जसं ह्याच्यात गव्हाचं दाणा म्हणजे बी मोठं होईल ना गव्हाचं, तर तशी थोडीफार उंची एक इंच उंची जास्त होईल ह्या ओंबीची एवढी. पण दाट ओंब्यात काय प्रॉब्लेम नाही. आणि सध्याच्या कंडिशनला आता बघितलं तरी गहू चांगला आहे. मी आता इकडून जातो, कारण की हरण्या इकडंच आला असेल घरापुढं. नाही राव, ते बरोबर त्या जागेवर गेलाय, नाही तो कधी कधी इकडेच येतो घरापुढं. हे इथं थांबलाय. तर मित्रांनो मी आता आलो तळ्यावर. अगोदर हे बटन बंद करतो आणि नंतर इथले एक फ्यूज काढून ठेवतो. हे मधलं फ्यूज काढून ठेवलं म्हणजे आता आपली मोटर झाली बंद. मी तळ आपल्या तळ्याकडचा जो ऊस आहे ना, तर त्या ऊसाचे दारे बदललेत, म्हणजे आता रात्रभर यायची गरज नाही, पाणी व्यवस्थित लावले, म्हणजे भरपूर सारं पाणी लावले ऊसाच्या. आणि ऊसाचं कसं आहे ना, भरपूर जागेवर पाणी लावलं ना तर ॲडजस्ट होतो ऊसाचं, म्हणजे लाईन असतात ना, भरपूर लाईनी पाणी राहिलं ना, लावलं ना तर रात्रभर पाणी राहतं. तर तळ्याकडचं पाणी मी लावून दिले दार. आणि काटवा काटवणातली जी मोटर आहे ना, तर ती आता मी बंद केली, तर त्याच्यामुळं काटवणातली मोटर बंद केली. इथं तळ्यावर रात्रीच्या भरपूर मोटर चालू आहेत ना, नुसतं मोटर चालू असल्याचा आवाज येतोय. आता आपल्या तळ्याचं पाणी नाही बघा, ही विहीर आहे ना, तर इथून ते चेन खालीवर करतात इथून, तर इथून पाटाला पाणी सोडतात ह्या विहिरीतून. ह्या विहिरीतून एक दोन तीन दिवस झालं आपल्या पाटाला पाणी चालू आहे, म्हणजे आपल्या काटवातल्या शेतात जातो ना पाट, तर त्याला पाणी चालू आहे ह्या विहिरीतून. हे बघा इथं. चला आता जातो घरी. आता हिला घरात घेतले. हे ते अशी नॉर्मली चालली ना तर नाही पडणार, पण ते उड्या मारायला लागली ना तर मग पडल, कारण तिला पहिल्या दिवसापासून फरशी चालायची सवय लागली ना. तिचं पाय बघा आता, हे बघा, ए ए ए म्हणजे चालताना घसरत नाही, फक्त ती उड्या मारायला लागली तर घसरते. आणि ती पण ना बाहेर इतक्या दिवसभर उड्या मारते, तरी घरात आलं तरी उड्या मारते.
बस बस, शांत बस. तिला आता बांधणारच आहे मी, तिला बांधायचेच, कारण की बाहेर पण ती मोकळी असते ना. आपण सकाळी लय वेळ तिला मोकळं ठेवतो. सकाळी दूध काढल्यापासून दोन तीन तास मोकळीच असते. चल इकडे या. आता बघा माझ्या मागे कशी येते इकडे. आली आली. तर बघा सगळ्या घरात फिरते ती. तिकडे आता बेसिंगकडे गेली, तिकडं गेटकडं बेसिंगकडे जाते. तेव्हा ते तैले चल इकडे ये नंदिनी. नाही ती येत नाही. चल ये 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 इकडे ये. तिकडं आई पप्पा झोपलेत रे बाबा, इकडे ये. चल इकडे ये, इकडं चल, इकडे इकडे इकडे. ह्याच्या ह्याच्या पायाने घरात झोपच येत नाही. चल चल इकडे ये, ये तुला बांधतो. चल बस बस बस. हिला इथं ती बसल्यावर ना पाय वगैरे घसरून उठताना बसताना म्हणून इथं गोण्या टाकल्यात.